चांगला वापर केला पैसा चांगला आहे, वाईट वापर केला पैसा वाम मार्ग नेणार आहे, वाईटच आहे. म्हणून पैसा देणं, देवाला नोकर लावणं, हे करणं ते करणं म्हणजे भलं नाहीये. भलं हे की देवानं आपल्या मनात प्रेरणा देणं, देवाची भक्ती केली पाहिजे, ही प्रेरणा देणं हे खरं भलं आहे. पैसा देणं भलं नाही. पैसा देणं म्हणजे लालूच देणं आहे. मला मला समजा पैसा दिला, लालूच द्यायची, मग लालची मी दुसऱ्या मार्गाला लागेल ना, वाईट मार्गाला लागेल, वाईट मार्गाला लागेल ना. द्रव्यास गमन, दान भोग अथवा विनाश. पैसा पैसा फक्त जगात तीनच मार्गाने जातो. पैसा जायचा जगात चौथा मार्ग नाहीच. फक्त तीन मार्ग पैसा जायचे, तीन मार्ग. फर्स्ट श्रेष्ठ, सगळ्यात श्रेष्ठ मार्ग म्हणजे दान. तुम्ही पैसा दान करा, तुम्हाला पुण्य लागेल. पैसा दान करा, तुम्हाला सद्गती प्राप्त होईल. पैसा द्या, तुम्हाला चांगलं होईल. अखंड हरिनाम सप्ताह सोहळा आहे. आपण जे कोणी असेल पैसे गोळा करायचे, इथं सप्त्यात इथं पैसे आणून दिले, आपला पैसा सन्मार्गाला लागला.